एक अशी राणी जी रणांगणावर घोड्यावर बसून झुंज देत होती. एका हातात तलवार आणि पाठीशी आपल्या मुलाला धरून हजारो ब्रिटिश सैन्याशी भिडत होती. ती शूरवीर स्त्री झाशीची राणी, राणी लक्ष्मीबाई. कॅप्टन रॉड्रिक ब्रिग्ज हे ब्रिटिश बाजूचे पहिले व्यक्ती होते ज्यांनी राणी लक्ष्मीबाईंना स्वतःच्या डोळ्यांनी युद्धभूमीवर लढताना पाहिले. राणीनं घोड्याची दोरी दातांमध्ये धरली होती. ती दोन्ही हातांनी तलवार चालवत होती आणि दोन्ही बाजूंनी एकाच वेळी हल्ला करत होती. त्याच्या आधी आणखी एका इंग्रज जॉन लॅगला राणी लक्ष्मीबाईला जवळून पाहण्याची संधी मिळाली होती, पण युद्धभूमीवर नाही, तर तिच्या हवेलीत. महाराणी लक्ष्मीबाईचा जन्म 19 नोव्हेंबर 1835 रोजी काशी येथे झाला. त्यांचे वडील मोरोपंत तांबे होते. त्यांच्या आईचे नाव भागीरथीबाई होते. त्यांचे नाव मणिकर्णिका असेही होते. लक्ष्मीबाई 4 वर्षाच्या असताना त्यांच्या आईचं निधन झालं. महाराणींचे आजोबा बळवंतराव हे देखील बाजीराव पेशव्यांच्या सैन्यात सेनापती होते. त्यामुळे मोरोपंतांनाही पेशव्यांचे आशीर्वाद मिळू लागले. लक्ष्मीबाईंना बालपणी मनुबाई म्हणून ओळखले जात असे. 1838मध्ये गंगाधरराव यांना झाशीचा राजा घोषित करण्यात आलं. गंगाधरराव विधूर होते. त्यांनी 1850मध्ये मनुबाईशी लग्न केले. 1851मध्ये त्यांना मुलगा झाला. 4 महिन्यानंतर त्यांचा मुलगा मरण पावला, ज्यामुळे संपूर्ण काशी शोकात बुडाली. आपल्या मुलाच्या मृत्यूने दुःखी झालेले राजा गंगाधरराव आजारी पडले आणि 21 नोव्हेंबर 1853 रोजी त्यांचे निधन झाले. महाराजांचा मृत्यू राणीला असह्य झाला, पण तिने आपले भान गमावले नाही. राजा गंगाधरराव यांनी त्यांच्या हयातीत त्यांच्या कुटुंबातील दामोदरराव यांना दत्तक पुत्र म्हणून घोषित केले. राणीनं या निर्णयाची माहिती ईस्ट इंडिया कंपनीला दिली. 1854मध्ये लॉर्ड डलहौसीने दामोदरराव यांना झाशीचा वारस म्हणून स्वीकारण्यास नकार दिला आणि झाशी ब्रिटिश राज्यात विलीन होईल असे जाहीर केले. तेव्हा राणी लक्ष्मीबाईंना राजकीय एजंटकडनं ही माहिती मिळाली. तेव्हा त्यांनी जाहीर केले, मी माझी झाशी देणार नाही. जेव्हा ब्रिटिशांनी दामोदरला दत्तक घेणे बेकायदेशीर घोषित केले, तेव्हा राणी लक्ष्मीबाईला झाशीतील त्यांचा राजवाडा सोडावा लागला. त्यांनी राणी महल नावाच्या एका साध्या 3 मजली हवेलीत आश्रय घेतला. राणीचे वकील जॉन लॅग याची सेवा घेतली, ज्यांनी अलीकडेच ब्रिटिश सरकारविरुद्ध खटला जिंकला होता. लॅगचा जन्म ऑस्ट्रेलियात झाला आणि तो मेरठमध्ये मुफुसलाईट नावाचे वृत्तपत्र प्रकाशित करत असे. लॅग फारसी आणि हिंदुस्थानी चांगले बोलत असे आणि ईस्ट इंडिया कंपनी प्रशासनाला तो आवडत नव्हता, कारण तो नेहमीच त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत असे.
जेव्हा लॅग पहिल्यांदा झाशीला आला तेव्हा राणीनं त्याला घेण्यासाठी घोड्यानं ओढलेला रथ आग्र्याला पाठवला. त्याला झाशीला आणण्यासाठी राणीनं तिचा दिवाण आणि एका नोकराला आग्र्याला पाठवले. त्या सेवकाकडे बर्फाने भरलेली बादली आणि पाण्याच्या बाटल्या दिल्या होत्या. एका नोकरानं लॅगला संपूर्ण मार्गावर पंखा लावला. झाशीला पोचल्यावरती 50 घोडेस्वारांनी लॅगला पालखीतून राणी महालात आणले, जिथे राणीनं बागेत छत उभारली होती. राणी लक्ष्मीबाई तंबूच्या एका कोपऱ्यात पडद्यामागे बसल्या होत्या. तेव्हा अचानक राणीचा मुलगा दामोदर तो पडदा काढून टाकला. लॅगचे लक्ष राणीकडे वेधले गेले. राणी मध्यम उंचीची एक मजबूत महिला होती. तिचा चेहरा तिच्या तरुणपणी खूप सुंदर असेल, पण आताही तिचा चेहरा कमी आकर्षक नव्हता. तिचे डोळे खूप सुंदर होते. तिचे नाक देखील खूप नाजूक होते. तिचा रंग फारसा गोरा नव्हता. तिने सोन्याच्या कानातले वगळता कोणतेही दागिने घातले नव्हते. तिने पांढरी मसलीन साडी घातली होती, ज्यामध्ये तिच्या शरीराची रूपरेषा स्पष्टपणे दिसत होती. तिच्या व्यक्तिमत्वाला थोडेसे बिघडवणारी गोष्ट म्हणजे तिचा कर्कश आवाज. राणीचे असे वर्णन त्यांनी केलेले आहे. जेव्हा युद्ध सुरू झाले तेव्हा कॅप्टन रॉड्रिक ब्रिग्जने पुढे जाऊन राणीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्याचा निर्णय घेतला. पण जेव्हा जेव्हा तो असे करण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा राणीचे घोडेस्वार त्याला घेरायचे आणि त्याच्यावरती हल्ला करायचे. ते त्याचे लक्ष विचलित करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करायचे. काही लोकांना जखमी करून मारल्यानंतर रॉड्रिकनं आपला घोडा वेगानं चालवला आणि राणीकडे निघाला. त्या क्षणी जनरल रोजची अत्यंत कुशल उंटांची तुकडी अचानक रॉड्रिकच्या मागून आत आली. रोजनं या तुकडीला राखीव ठेवले होते. ते याचा वापर प्रतिहल्ला करण्यासाठी करणार होते. युद्धात या सैन्याच्या अचानक प्रवेशानं ब्रिटिश छावणीत एक नवीन जीवन आले. राणीला हे लगेच जाणवले. त्यांचे सैनिक युद्धभूमीवरनं पळून गेले नाहीत, परंतु हळूहळू त्यांची संख्या कमी होऊ लागली. अचानक राणी मोठ्याने ओरडली, माझ्या मागे या. 15 घोडेस्वारांचा एक गट तिच्या मागे गेला. तिनं इतक्या लवकर युद्धभूमी सोडली की ब्रिटिश सैनिकांना हे समजण्यास काही सेकंद लागले. अचानक रॉड्रिकनं त्याच्या साथीदाराला ओरडून सांगितले, ही झाशीची राणी आहे, तिला पकडा. राणी आणि तिच्या साथीदारांनी फक्त 1 मैल प्रवास केला होता तेव्हा कॅप्टन ब्रिग्सचे घोडेस्वार त्यांच्या मागे आले. ते ठिकाण कोटाचे सराय होते. लढाई पुन्हा सुरू झाली. सरासरी 2 ब्रिटिश सैनिक राणीच्या एका सैनिकाविरुद्ध लढत होते. अचानक राणीला तिच्या डाव्या छातीत थोड्याशा वेदना जाणवल्या.
एका इंग्रज सैनिकाला, ज्याला ती पाहू शकत नव्हती, त्यानं तिच्या छातीत संगीन खुपसले होते. तिने पटकन वळून तिच्या तलवारीनं पूर्ण ताकदीनं हल्लेखोरावरती हल्ला केला. राणीची जखम फार खोल नव्हती, पण त्यातून खूप रक्तस्राव होत होता. अचानक ती घोड्यावरती स्वार होत असताना तिच्यासमोर एक छोटासा धबधबा दिसला. तिला वाटलं की एकदा घोड्यावरून उडी मारेल आणि घोडा धबधबा ओलांडेल, मग कुणीही तिला अडवू शकणार नाही. तिने घोड्याला जोर दिला, पण उडी मारण्याऐवजी तो इतक्या लवकर थांबला की तो जवळजवळ त्याच्या मानेवर लटकला. तिने पुन्हा जोर लावला, पण घोडा एकही इंच हलू शकला नाही. जणू असे वाटत होते की कोणीतरी त्याच्या कमरेच्या डाव्या बाजूला खूप जोरात मारले आहे. तिला रायफलची गोळी लागली. राणीच्या डाव्या हातातली तलवार जमिनीवर पडली. तिनं त्या हातानं कमरेतून रक्तस्राव थांबण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत एक इंग्रज राणीच्या घोड्याजवळ पोचला होता. त्यानं राणीवरती हल्ला करण्यासाठी तलवार उगारली. राणीनंही त्याचा हल्ला थांबवण्यासाठी उजव्या हातात धरलेली तलवार उगारली. इंग्रजांची तलवार तिच्या डोक्यावर इतक्या जोरात आदळली की तिचे कपाळ फाटले आणि त्यातून वाहणाऱ्या रक्तानं ती जवळजवळ आंधळी झाली. तरीही राणीनं त्या ब्रिटिश सैनिकाचा बदला घेण्यासाठी तिची सर्व शक्ती पणाला लावली, पण त्यात फक्त त्याच्या खांद्याला दुखापत झाली. राणी घोड्यावरनं खाली पडली. मग तिच्या एका सैनिकानं घोड्यावरनं उडी मारली, तिला आपल्या हातात घेतलं आणि जवळच्या मंदिरात घेऊन गेला. राणी अजूनही जिवंत होती. मंदिराच्या पुजाऱ्यानं बाटलीत ठेवलेले गंगाजल लावून तिच्या कोरड्या ओठांना ओले केले. राणीची तब्येत खूपच वाईट होती. हळूहळू ती बेशुद्ध होत चालली होती. दुसरीकडे मंदिराच्या बाहेर सतत गोळीबार सुरू होता. शेवटच्या सैनिकाला मारल्यानंतर ब्रिटिश सैनिकांना वाटले की त्यांनी त्यांचे काम पूर्ण केले आहे. तेव्हा रॉड्रिक मोठ्यानं ओरडला, ते मंदिरात गेले आहेत, त्यांच्यावर हल्ला करा, राणी अजूनही जिवंत आहे. दुसरीकडे पुजारी राणीसाठी प्रार्थना करू लागले होते. ब्रिटिश सैनिकांच्या खंजिरानं झालेल्या दुखापतीमुळे राणीचा एक डोळा बंद झाला होता. तिने मोठ्या कष्टानं तिचा दुसरा डोळा उघडला. तिला सगळं अस्पष्ट दिसत होतं आणि तिच्या तोंडातून अधूनमधून शब्द बाहेर पडत होते. दामोदर, मी त्याला तुझ्या ताब्यात सोडते. त्याला छावणीत घेऊन जा, पळून जा आणि घेऊन जा. मोठ्या कष्टानं तिने तिच्या गळ्यातील मोत्यांचा हार काढण्याचा प्रयत्न केला, पण ती ते करू शकली नाही आणि नंतर बेशुद्ध पडली. मंदिराच्या पुजाऱ्यानं त्याच्या गळ्यातील हार काढला आणि त्याच्या एका अंगरक्षकाच्या हातात दिला. हे दामोदरसाठी ठेवा. राणीचा श्वासोच्छ्वास जलद झाला होता. तिच्या दुखापतीतून रक्त बाहेर येत होतं आणि तिच्या फुफ्फुसात जात होतं. हळूहळू ती बेशुद्ध होत लागली. अचानक तिला पुन्हा जिवंत झाल्यासारखे वाटले. ती म्हणाली, ब्रिटिशांनी माझा मृतदेह शोधू नये. हे म्हणत असताना तिचे डोके एका बाजूला पडले. तिच्या श्वासात आणखी एक धक्का बसला आणि मग सर्व काही शांत झाले. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी आपले प्राण सोडले. तिथे उपस्थित असलेल्या राणीच्या अंगरक्षकांनी घाईघाईनं काही लाकडे गोळा केली आणि त्यावरती राणीचा मृतदेह ठेवला आणि त्याला आग लावली. त्यांच्या आजूबाजूला रायफलच्या गोळीबारांचा आवाज वाढत होता. आतापर्यंत शेकडो ब्रिटिश सैनिक मंदिराच्या भिंतीबाहेर पोचले होते. मंदिराच्या आतून फक्त 3 रायफल इंग्रजांवरती गोळ्या झाडत होत्या. पहिली एक रायफल शांत झाली, मग दुसरी आणि नंतर तिसरी रायफल देखील शांत झाली. जेव्हा ब्रिटिश मंदिरात शिरले तेव्हा तिथून कोणताही आवाज येत नव्हता. सर्व काही शांत होते. रॉड्रिक ब्रिग्ज हे आत जाणारे पहिले होते. राणीच्या सैनिकांचे आणि पुरोहितांचे डझनभर रक्ताने माखलेले मृतदेह तिथे पडले होते. एकही माणूस जिवंत राहिला नाही. ते फक्त एका मृतदेहाच्या शोधात होते. मग त्यांची नजर एका चितेवर पडली, ज्याच्या ज्वाळा आता मंदावत होत्या. त्यानं आपल्या बुटानं ती चिता विझवण्याचा प्रयत्न केला. मग त्याला एका मानवी शरीराचे जळालेले अवशेष दिसले. राणीच्या हाडाचे जवळजवळ राखेत रूपांतर झाले होते. आता झाशीची राणी कशा प्रकारे लढली ते पाहूया. 7 मार्च 1854 रोजी झाशी ब्रिटिशांनी ताब्यात घेतली. झाशीच्या राणीने पेन्शन नाकारली आणि ती शहरातील राजवाड्यात राहू लागली. भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य क्रांतीचं बीज इथेच रोवलं गेलं. राजवाड्यावर कब्जा करण्याच्या धोरणामुळे उत्तर भारतातील नवाब आणि महाराज असंतुष्ट झाले. त्यानंतर संपूर्ण देशात निषेधाची ठिणगी पेटू लागली. राणी लक्ष्मीबाईंनी ही एक सुवर्णसंधी मानली आणि क्रांतीची ज्योत आगीत रूपांतरित केली. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड करण्याची योजना आखली. अवधचे नवाब वाजिद अली शहा यांच्या पत्नी बेगम हजरत महल, शेवटचे मुघल सम्राट बहादूर शहा जफर यांच्या पत्नी बेगम झीनत महल, शाहगडचे राजा नानासाहेबांचे वकील अझीमुल्ला, भानपूरचे राजा मर्दानसिंह आणि तात्या टोपे इत्यादींनी महाराणी लक्ष्मीबाईंना पाठिंबा देण्यास प्रयत्न केला. 31 मे 1857 रोजी संघटित पद्धतीने बंड सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु भारतातील लोकांमध्ये बंडाची ज्वाला पेटली. 7 मे 1857 रोजी मेरठमध्ये इंग्रजांविरुद्ध बंड जोरात सुरू झाले. 4 जून 1857 रोजी कानपूरमध्ये बंडाचा बिगुल वाजवण्यात आला.
28 जून 1857 रोजी कानपूर स्वतंत्र झाले. ब्रिटिश सेनापती सर ह्युगोज यांनी आपल्या सैन्याने बंड दडपवण्याचा प्रयत्न केला. ब्रिटिशांनी सागरगडकोटा, शाहगड, मदनपूर, माटखेडा, वानपूर, तलबबेहट ताब्यात घेतले आणि या भागात अत्याचार सुरू केले. त्यानंतर ब्रिटिश सैन्य झाशीकडे सरकले आणि कैमासन टेकडीच्या मैदानात पूर्व आणि दक्षिणेकडे मोर्चा उभारला. राणी लक्ष्मीबाई आधीच सतर्क होत्या. त्यांना या युद्धाची आणि तिच्या आगमनाची माहिती वानपूरचे राजा मर्दनसिंह यांच्याकडून मिळाली होती. 23 मार्च 1858 रोजी झाशीची ऐतिहासिक लढाई सुरू झाली. झाशीच्या राणीच्या आदेशानुसार कुशल तोफखान गुलाम गौस खानने तोफांवर निशाणा साधला आणि असे गोळे डागले की पहिल्याच प्रयत्नात इंग्रज सैन्य थक्क झाले. राणी लक्ष्मीबाईंनी 7 दिवस झाशीचे शौर्याने रक्षण केले आणि आपल्या लहान सशस्त्र सैन्यानं इंग्रजांशी मोठ्या शौर्यानं लढा दिला. राणीनं उघडपणे शत्रूंचा सामना केला आणि युद्धात आपले शौर्य दाखवले. दामोदरराव पाठीमागे घट्ट बांधलेले असताना घोड्यावर स्वार होऊन तिने एकटीच इंग्रजांशी लढा दिला. युद्ध जास्त काळ असणे चालू राहणे अशक्य होते. सरदारांची विनंती मान्य करून राणी काल्पीला रवाना झाली. तिथे ती शांत बसली नाही. तिने नानासाहेब आणि त्यांचे सेनापती तात्या टोपे यांच्याशी संपर्क स्थापित केला. इंग्रजांनी राणीचे शौर्य आणि धाडस स्वीकारले. इंग्रजांनी राणीचा पाठलाग केला. राणीचा घोडा गंभीर जखमी झाला आणि शेवटी शहीद झाला. राणी झाशीने त्याला सोडले नाही आणि शौर्य दाखवले. राणी आणि तात्या टोपे यांनी काल्पीमध्ये एक योजना आखली. शेवटी शाहगडचे राजा नानासाहेब, भानपूरचे राजा मर्दानसिंह इत्यादी सर्वांनी राणीला पाठिंबा दिला. राणीनं ग्वाल्हेरवरती हल्ला केला आणि तेथील किल्ला ताब्यात घेतला. विजयोत्सव उत्सव बरेच दिवस चालू राहिला, पण राणी उत्सवाच्या विरोधात होती. तिला तिची ताकद व्यवस्थित करायची होती आणि यापुढे पुढचे पाऊल उचलण्याची तयारी करायची होती. दरम्यान ब्रिटिश सेनापती सर ह्युग्रोज आपल्या सैन्यासह राणीचा पाठलाग करत राहिले. अखेर तो दिवस आला जेव्हा त्यांनी एका भयंकर युद्धानंतर ग्वाल्हेरचा किल्ला जिंकला. या युद्धातही राणी लक्ष्मीबाईंनी आपले शौर्य दाखवले. ग्वाल्हेरची शेवटची लढाई 18 जून 1858 रोजी झाली. त्याचवेळी इंग्रजांनी तिच्यावर हल्ला केला. दरम्यान राणीच्या एका सैनिकानं तिला जवळच्या सुरक्षित मंदिरात नेले. तिथे राणीनं पुजाऱ्याकडे तिचा मुलगा दामोदरचे रक्षण करण्याचे वचन मागितले. तिने इंग्रजांना तिचा मृतदेह मिळू नये अशी सूचनाही केली. असे म्हणत राणीने आपले प्राण सोडले. तिच्या शहीद झाल्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या राणीच्या अंगरक्षकांनी घाईघाईनं लाकडे गोळा केली आणि राणीच्या मृतदेहाचे दहन केले. राणी शौर्याने लढताना मरण पावली, पण स्वातंत्र्यासाठी बलिदानाचा संदेश मागे सोडून गेली.
18 जून 1858 रोजी रणांगणावर राणी लक्ष्मीबाई शौर्याने लढता लढता वीरमरण पावल्या. पण त्या हरल्या नाहीत, कारण त्यांचे नाव, त्यांचे शौर्य आणि त्यांचे बलिदान आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात जिवंत आहे. राणी लक्ष्मीबाई म्हणजे केवळ झाशीची राणी नव्हे, तर त्या आहेत स्त्री शक्तीचा प्रतीक, स्वाभिमानाचा प्रतीक आणि स्वातंत्र्याची प्रेरणा. राणी लक्ष्मीबाई आपल्या फक्त तलवारीचे धैर्य शिकवत नाहीत, तर त्या शिकवतात की अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला हवा. आज आपल्याला ब्रिटिशांविरुद्ध लढायचं नाही, पण समाजातील अंधश्रद्धा, भेदभाव आणि महिला असमानता आणि भ्रष्टाचाराविरुद्ध नक्कीच लढायचं आहे. आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ज्यांच्या रक्तात स्वाभिमान असतो त्यांना पराभव कधीच मान्य नसतो. जय हिंद.